Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. विट्यात युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी जबरदस्त शक्ती प्रदर्शन केलंय. दहीहंडी उत्सवाचे औचित्य साधून वैभवदादा पाटील यांनी आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकलंय. आमदार वैभवदादाच होणार असा विश्वास दाखवत वैभव ब्रिगेडने मतदारसंघातील वातावरण टाईट केलंय. तर वैभव पर्वाची दहीहंडी संजय काका प्रेमी असणाऱ्या प्रभोदय ग्रुपने फोडून जोरदार जल्लोष केलाय. यावेळी वैभव दादा आणि संजय काका प्रेमींनी आगामी राजकारणाच्या नव्या समीकरणाची झलक दाखवली आहे. एकूणच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वैभव दादांनी विट्यात जोरदार वातावरण निर्मिती केली आहे.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
काली के कल राक्षस को खींच खींच धर लाए.
यम किंकर कुल दुष्टन को चुन के चुन के लटकाए। झाड़ नरसिंह भीतर से चंड मुंड कुंडल का निर्माण, रिंग चंड उच्चंड भर भर के खंड, असुर भोगे है परिणाम। हाड़ के भीड़ गरज दिया उतराए अटूट कसौटी, ललकार के युद्ध जीत लिया, लो पूरा किया है चुनौती। क्रोध जो निकले हैं धक धक से, इसके कदम से खत्म हुआ, निर्भय होकर भय को बांधा, ही भगवान हुआ। रणखाल खड़ा रणधीरा, चौरंग जीत लिया वीरा, रख झाड़ियों को रख चीरा, मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना। क्रोध जो निकले हैं धक धक से, इसके कदम से खत्म हुआ, निर्भय होकर भय को बांधा, मालिक ही भगवान हुआ। देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान।
इथला युवक हा बेरोजगार राहिला नाही पाहिजे. जे युवक माझ्यावरती निस्सीम प्रेम करतात त्यांना स्वतःच्या पायावरती स्वाभिमानानं उभं राहण्यासाठी जे करायला लागेल ते करायचं अभिवचन या निमित्तानं मी देतो. नुसतंच यायचं, मतं घ्यायची आणि परत वाऱ्यावरती सोडून द्यायचे असली भूमिका आपली नसणार आहे. आणि नक्की ही विजयाचीच दहीहंडी असेल आणि पुढच्या वर्षी ही दहीहंडी नक्कीच आपल्या सगळ्यांची यशाची दहीहंडी असेल. ही आज सुरुवात आपण करतोय आणि मला खात्री आहे की नक्कीच भविष्य काळामध्ये आपण यशाच्या शिखरावरती असो. तिथं असताना पण संयम, सातत्य आणि प्रामाणिकपणा आणि सचोटी हे आपण सोडायचं नाही. आज जसा उत्साह तुमच्यात आहे तो भविष्य काळामध्ये असाच टिकवू द्या. पुढच्या 2 महिन्यामध्ये हर एक मतदारापर्यंत हर एक आपली भूमिका घेऊन सगळ्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं सुद्धा जबाबदारी तुम्हाला युवक कार्यकर्त्यांच्या वरती आहे. त्यामुळे मला खात्री आहे तुम्ही त्या हिशोबानं कामाला लागा. आजचा जो टेम्पो, आज जे तुम्ही माझं स्वागत इतक्या मोठ्या प्रमाणात केलं, तोच उत्साह अगदी आपल्याला परत अंगावरती गुलाल पडतो सातत्यानं ठेवला पाहिजे, ही भूमिका या निमित्तानं मी तुमच्यासमोर मांडतो. तुमच्या सततच्या ऋणी आहे, असंच प्रेम आयुष्यभर करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
काली की कली राक्षस को खींच खींच धर लाए. यम किंकर रुल तुझ निकले हैं धक धक से, इसके कदम से खत्म हुआ. निर्भय होकर भय को बांधा, मालिक ही भगवान हुआ. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान.
वैभव पर्व दहीहंडी उत्सव 2024च्या पार्श्वभूमीवर विट्यात वैभव ब्रिगेडने जोरदार शक्ती प्रदर्शन करत आगामी निवडणुकीसाठी विरोधकांना जोरदार आव्हान दिले आहे. तर युवा नेते ॲडव्होकेट वैभव दादाच आमदार होणार अशी बॅनरबाजी करत दादा समर्थकांनी विट्यातील वातावरण टाईट केले आहे. यावेळी आपल्या लाडक्या नेत्याला डोक्यावर घेऊन कार्यकर्त्यांनी जोरदार जल्लोष केला. एकूणच विट्यात युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी दहीहंडी उत्सवाचे औचित्य साधून आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहेच, परंतु कार्यकर्त्यांनी देखील विट्यात जोरदार वातावरण करत मतदारसंघातील राजकारणात जोरदार मुसंडी मारल्याचे पाहायला मिळाले.
रणकाल खड़ा रणधीरा, चौरंग जीत लिया वीरा, रख झाड़ियों को रख चीरा, मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना, क्रोध जो निकले है धक धक से, इसके कदम से खत्म हुआ, निर्भय होकर भय को बांधा, मालिक ही भगवान हुआ. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा. विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.